ओला दुष्काळ जाहीर. एक रुपयात पीक विमा बंद करणाऱ्या सरकारचा.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी या मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. यावेळी खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू झाले. ठाकरेंच्या शिवसेनेकडून ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी आणि कर्जमाफी करण्यात यावी या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात खासदार अरविंद सावंत देखील प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच आमदार गजानन लवटे आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
जय जवान, जय जवान. ओला दुष्काळ जाहीर. एक रुपयात पीक विमा बंद करणाऱ्या सरकारचा.
एक रुपयात पीक विमा योजना काढली होती आमच्या उद्धवजींनी, तुम्ही बंद करून टाका. शेतकरी उद्ध्वस्त होतोय महाराष्ट्राचा, आमचा जीवनदाता आहे तो, आम्हाला अन्न देण दान करणारा माणूस आहे तो. उद्ध्वस्त असताना ते इंग्रजीमध्ये म्हणे नी रोम जळत होता आणि निरो फिडल वाजवत होता, तसं फिडल वाजवत आहे. तसं शेतकरी बुडतोय आणि हे पॅकेजेस करतात, ती पॅकेजेस कशी पोचतील तुम्ही काढा आकडा. त्यांनी असं म्हटलंय की अडुसष्ट लाख सत्तर हजार सातशे त्रेपन्न असं काहीतरी आकडा दिलाय. इतका हेक्टर जमीन आपली ओली अतिवृष्टीने तिचं तिचं नुकसान झालंय आणि मग आम्ही सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी आम्ही त्यांना देत आहोत. किती येतं बघा हेक्टरी, म्हणजे कळेल तुम्हाला काय मिळणार आहे शेतकऱ्यांना. ते जनावरांच्या बाबतीत थोडंसं उदार दिसते, पण नक्की माहिती आहे त्यांना आकडा कमी आहे, हा आकडा मोठा आहे. ज्यांना द्यायचं आहे ना त्याला दिलं जात नाही. आणि मग या सगळ्या संदर्भात आज आम्ही इथं आम्ही ज्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला, दुर्दैवानं जिल्हाधिकाऱ्यांची बैसकी बहीण खूप आजारी आहे, ते I C यूमध्ये असल्यामुळे ते कालपासून येत नाहीत असं इथे आल्यानंतर कळलं. त्यामुळे मी माझा त्रागा होता, पण अगदीच खरं कारण असेल तर त्यांची बहीण लवकर बरी व्हावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो. पण आमच्या लाडक्या बहिणी पण सगळ्या उद्ध्वस्त झाल्या, त्यांच्याकडे बघण्याचं या तहसीलदारांना डोळे उघडण्याची विनंती करतो. आणि एक गोष्ट जाहीरपणे सांगतो, आणि मला स्वतःला इतका संताप आलेला आता या सगळ्या गोष्टी, पाहणी करायला वेळ नाही तुम्हाला.
मग यापुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते शांतपणे अशी आंदोलनं करणार नाही. खोटं बियाणं देणारा कृषी अधिकारी जाग्यावर आणि तो रात्री अकरा वाजता जाऊन आमच्या पदाधिकाऱ्यांवर, शेतकऱ्यांवर दंगेखोरीचे गुन्हे दाखल करता तुम्ही. सगळीकडे वांगचू चालू आहे. म्हणजे तुमचं हा जो काय प्रकार सुरू आहे ना वांगचू, तो सुद्धा या देशाला घातक आहे, लोकशाहीला घातक आहे, संविधानाला घातक आहे. रास्त मागण्या शेतकरी करतोय, उद्ध्वस्त होतोय तो, त्याला मदत करा ही एक मागणी घेऊन आम्ही आज आमच्याकडे सगळीकडे त्या मागण्या घेऊन गेलेल्या आहेत. त्या मागणीत अधिकच्या मागण्या आमच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी यांनी छान मांडलं आज अक्षरशः, आणि तिथं मांडलं, ह्यांनी मांडलं, ह्यांनी मांडलं, लोकांनी सांगितलं की त्यांनी अधिकाऱ्यांना घेऊन नेऊन दाखवलं सोयाबीन कसा काळा पडलेला आहे, बियाणं कसं उद्ध्वस्त झालंय ते, तरी सुद्धा तुम्हाला पाझर फुटत नाही. आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेता देवा भाऊ फुलं वाहता, शेतकऱ्यांच्या कणसाला हात लावू नका सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज.
ओके.
संवेदनाशील राजकारण राजे, त्या संवेदनशील राजे त्यांचं नाव घेऊन अवेश असंवेदनशील कारभार करणारे हे रावणी इथे बसलेले लोक आहेत.
तो खोपे बूमवर घे.
म्हणून यापुढं शिवसेना उग्र आंदोलन करेल एवढंच या निमित्तानं सांगतो. एकही अधिकारी फिरकत नाही. आणि आज सांगतो, यापुढं इतकं शांततेचं आंदोलन शिवसेना करणार नाही. आम्ही उग्र आंदोलन करू. जे कोणी अधिकारी अशा पद्धतीनं वागत असतील, इतकं तिथं त्यांच्या घरादारात पाणी गेल्यानंतर सुद्धा पाणी होत नाही, संत्र्याच्या बागा उद्ध्वस्त होत आहेत, त्याला काढल्या काढल्या त्याला फंगस फंगस लागते, कोणी बघायला तयार नाही. खोटं बियाण्याचं बोंड आलंय त्याला बघायला तयार नाही. सोयाबीन वा वाया गेलंय, तिथं ट्रकने सोयाबीन येत होतं टेम्पोनं, ते आता मोटरसायकलवर आणून विकतायत. ही परिस्थिती ह्या अमरावती जिल्ह्याची पण आहे आणि त्याची गंभीर दखल जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, ते खालचे अधिकारी कोण असतील ते असतील, तुम्ही सरप्राईज व्हिजिट मारल्या पाहिजे. आम्ही एखादं निवेदन देतो तेव्हा आमच्याबद्दल तुम्ही सरप्राईज व्हिजिट मारा. आम्ही दिलेली बाब खरी आहे खोटी आहे, आणि खरी असेल तर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. आम्ही कुठलीही बाब तुमच्याकडे खोटी आणत नाही. आणि म्हणून आज आम्ही सगळेजण आलो. माझ्यासोबत आमदार लवटे आहेत, आमचे पराग दुर्दे आमचे जिल्हा प्रमुख आहेत, सगळे जिल्हा प्रमुख आले. मी खास करून अभिजित ढेपेंना एक विनंती करणार आहे, तुम्ही आणखीन याच्यामध्ये दोन तीन मुद्दे जे सकाळचे ते भर घाला, ते कळू दे त्यांना.